नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
सांगली कोल्हापूर रस्ता सिमेंटचा करण्याची गरज, खड्ड्यांमुळे अपघात वाढले, निधी वारंवार जातोय वाया. सांगली कोल्हापूरसाठी सर्वाधिक रहदारीचा रस्ता असणारा सांगली कोल्हापूर रस्ता हा प्रत्येक वेळी डांबरीकरण करण्यापेक्षा सिमेंटचा म्हणजेच ट्रिमिक्स पद्धतीचा करण्याची गरज आहे. त्यासाठी लागणारा निधी हा केंद्र शासनाकडून मंजूर करून घेण्याचीही गरज आहे. यासाठी सांगली कोल्हापुरातील खासदारांनी प्रयत्न करण्याची गरज आहे. या रस्त्यावर सध्या अपघात वाढल्यानं बांधकाम विभागासह प्रशासन गप्प का, असा सवाल नागरिकांकडून केला जातोय. एका पावसातच या रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडले, त्यामुळे आता यापुढे पुन्हा या रस्त्यांसाठी निधी खर्च करावा लागणार आहे. हा रस्ता जर एकदाच ट्रिमिक्स पद्धतीने झाला असता तर या रस्त्यावर खड्डे पडले नसते आणि ट्रिमिक्स रस्ता झाला असता तर वारंवार निधी देण्याची गरज निर्माण झाली नसती. तसाच प्रकार सांगली कोल्हापूर रस्त्याच्या बाबतीतही सुरू आहे. जास्त रहदारी असणारे रस्ते डांबरीकरणातून केले तर ते टिकत नाहीत, त्यामुळे वारंवार निधी देऊन रस्ते बनवून निधी वाया जातो. त्यासाठी एकदाच मोठा निधी आणून ट्रिमिक्स पद्धतीने रस्ता बनवला तर वाहनधारकांनाही सोयीचं होईल आणि वारंवार खर्च होणारा निधीही वाया जाणार नाही. कोल्हापूर आणि सांगली या दोन जिल्ह्यातून कराच्या रूपाने कोट्यवधीचा महसूल शासनाच्या तिजोरीत जातो, तरीही शिरोली सांगली घातरूपी महामार्ग वाहतुकीसाठी असुरक्षित बनलाय. विद्यार्थ्यांसह प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. कोट्यवधीचा कर देऊनही मार्गावर मरणयातना भोगाव्या लागत आहेत. दिवसेंदिवस अपघात आणि बळी जात असूनही याकडे दुर्लक्ष होत आहे. आणखी किती बळी गेल्यानंतर मार्ग दुरुस्त होणार अशी विचारणा करत सुरक्षित मार्गासाठी आता आम्हालाच रस्त्यावर उतरावं लागेल असा इशारा संजय घोडावत विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय महामार्गाचे प्रकल्प संचालकांना दिलाय. निवेदनात असं म्हटलंय की सांगली कोल्हापूर महामार्ग हा राष्ट्रीय महामार्गात विलीन झाला आहे. गेल्या वर्षभरापासून या महामार्गाची प्रचंड दुरावस्था झाल्यानं सातत्याने अपघात होत आहेत. यात शालेय विद्यार्थ्यांबरोबर अनेकांचा बळी गेलाय. यापूर्वी उद्योगपती संजय घोडावत यांनी उदगाव टोलनाक्यावर आंदोलन करून सुमारे चार तास महामार्ग रोखून धरला होता. त्यानंतर या महामार्गाची दुरुस्ती झाली होती. सध्याही या महामार्गाची प्रचंड दुरावस्था झाल्यानं विद्यार्थ्यांना विद्यापीठात शिक्षण घेण्यासाठी येत असताना अडथळे निर्माण होत आहेत. त्यामुळे आठ दिवसात या रस्त्याचे खड्डे भरून दुरुस्ती करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करू. निवेदनावर रितेश शिंदे, सोमनाथ पाटील, शिवम वाघे, तन्वी सोनी, ओम पाटील, वेदांत जोशी, निहाल नाईक, ऋतुजा जाधव, अनिकेत पटेल, निखिल कुंभार, अभिषेक मगदुम, आशिष कोगनोळे यांच्यासह विद्यार्थ्यांच्या सह्या आहेत.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.